पोलीस स्टेशन रायपूर येथे वाळू चोरीचा गुन्हा दाखल. बुलढाणा जिल्ह्यातील रायपूर पोलीस स्टेशन हद्दीत वाळू चोरांवर गुन्हा दाखल. दिनांक 21/1/2026 रोजी 12 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास उषा संतोष देशमुख, ग्राम महसूल अधिकारी या रायपूर येथील त्यांच्या कार्यालयासमोर हजर असताना ज्ञानेश्वर माणिकराव मुरडकर, राहणार रायपूर यांनी त्यांच्या ताब्यातील विना नंबर प्लेट असलेला न्यू हॉलंड 3600 कंपनीचा ट्रॅक्टर अवैधरित्या रेतीची वाहतूक करीत असताना उषा संतोष देशमुख, ग्राम महसूल अधिकारी यांनी आरोपी ज्ञानेश्वर माणिकराव मुरडकर, राहणार रायपूर यास ट्रॅक्टर थांबविण्याकरता हात देऊन थांबविण्यास सांगितले असता आरोपी याने त्यांचे ताब्यातील ट्रॅक्टर वाहन हे न थांबविता तेथून पळून गेला. आरोपी याने ट्रॅक्टरमध्ये अवैधरित्या एक ब्रॉस रेती किमती अंदाजे 3000 व एक जुना वापरता न्यू हॉलंड 3600 कंपनीचा ट्रॅक्टर ट्रॉलीसह किंमत 3 लाख रुपये किमतीचा असा एकूण 3,30,000, 3,03,000 रुपये असा घेऊन पळून गेला. अशा तक्रारीवरून पोलीस स्टेशन रायपूर येथे कलम 221, 303(2) BNS सह कलम 48 महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास ठाणेदार निलेश सोळंके यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पाटील साहेब करीत आहेत. Shaha News मराठीसाठी प्रतिनिधी जावेद शहा, बुलढाणा.